Welcome to my YouTube channel Ekakshi M P S C. आपण एकूण बारा भागांमध्ये गोदावरी नदी खोऱ्यातील संगमस्थळं बघितली. आज आपण दोन भागांमध्ये गोदावरी नदी काठावरील शहरं बघणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आजचा जो व्हिडिओ तुम्हाला हे जे दिसतं आहे त्याच्यात मी नद्या लिहिलेल्या आहेत. त्याच्यातल्या दोन नद्यांसाठी मी ट्रिक बनवली नाही आहे, बाकीच्या तीन नद्यांसाठी <clears throat> मी ट्रिक बनवलेली आहे. ठीक आहे, तर एक्सप्लेन करते, तुम्हाला समजून जाईल मला काय सांगायचं आहे ते. तर पहिली नदी कोणती आहे? गोदावरी नदी. हां, गोदावरी नदी, तिच्या काठावर असणारी शहरं कोणती आहे? त्र्यंबकेश्वर, नाशिक, कोपरगाव, पुणतांबे, पैठण, गंगाखेड, नांदेड, धर्माबाद, सिरोंचा. ही काही महत्त्वाची शहरं इथे लिहिलेली आहेत. आता मी याच्यासाठी ट्रिक यासाठी नाही केली की हे सहजगत्या सगळ्यांना लक्षात राहून जातात. ठीक आहे, गोदावरी नदीचा उगम आपल्याला माहिती असतो लहानपणापासून. नंतर तिचा फ्लो कोणत्या दिशेने असतो, ती कशी वाहत जाते, कुठे जाऊन मिळते हे पण आपल्याला माहिती असतं. त्यामुळे हे जे शहरं आहेत हे मला असं वाटतं सगळ्यांना माहिती असतील, म्हणून मी ट्रिक बनवलेली नाही याच्यासाठी आणि माझ्या तरी लक्षात राहतात. ठीक आहे, पुन्हा सांगते. गोदावरी, त्र्यंबकेश्वर, नाशिक, कोपरगाव, पुणतांबे, पैठण, गंगाखेड, नांदेड, धर्माबाद, सिरोंचा. तसंच दुसरी नदी आहे प्रवरा. प्रवरा नदीसाठी पण मी ट्रिक बनवली नाही आहे, ते तसंच लक्षात ठेवा. प्रवरा नदीच्या काठावर असणारं शहर कोणते आहे? नेवासा आणि संगमनेर. नेवासा, संगमनेर. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरी नदी आहे खेळणा नदी. खेळणा नदी, खेळणा नदीच्या काठावरचं शहर आहे भोकरदन. भोकरदन. ठीक आहे, त्याच्यावर त्याच्यासाठी मी ट्रिक काय बनवली आहे? गोदावरीच्या खेळणीला भोक, म्हणजे होल पडलंय. गोदावरी नदी सॉरी गोदावरी नावाची जी मुलगी आहे तिच्याकडे खेळणी आहे आणि त्या खेळणीला काय झालं? होल पडलंय. होल म्हणजे काय? भोक. त्यावरून भोकरदन लक्षात ठेवायचं. आता गोदावरीच्या खेळणीला असं का घेतलं मी, तर आपल्याला हे माहिती पाहिजे आपण कोणत्या नद्यां नदीविषयी बघतोय. तर गोदावरी नदीविषयी बघतोय आणि नंतर त्याच्यातली जी खेळणा नदी आहे, तर खेळणा नदीच्या काठावर असणारं शहर कोणतं आहे? तर भोकरदन. म्हणून आपण ह्या पद्धतीने ट्रिक बनवली आहे. नंतर बिंदुसरा नदीच्या काठावर असणारं शहर आहे बीड. आता याच्यासाठी मी तीन पद्धतीने सांगते, ज्यांना जी सोपी वाटेल त्यांनी ती लक्षात ठेवा. एक तर बिंदुसरा आणि बीड दोन्ही पण बी वरून चालू होतं. ठीक आहे, बिंदुसरा बीड दोन्ही पण बी बी वरून चालू होतं, म्हणून ही एक ट्रिक झाली बी बी. नंतर आपण प्राचीन इतिहासात बघतो बिंबिसार नावाचा राजा होऊन गेलेला आहे, बरोबर. इकडचा बी घेतला आणि इकडचा बी घेतला, म्हणजे बिं बिंदुसराचा बी आणि बीडचा बी घेतला तर बिंबी असं होतं. मग बिंबिसार असं जरी घेतलं तरी चालेल. किंवा मग बीड, बीडच्या उलटं काय होतं? डबी, डबी. ठीक आहे, मग डबीवर काय बिंदू आहे, डबीवर बिंदू आहे, अशा पद्धतीने पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, पुढची नदी आहे कादवा नदी. कादवा नदीच्या काठावर असणारं शहर आहे निफाड.
याच्यासाठी मी दोन पद्धतीने लक सांगितलं आहे लक्षात कसं ठेवायचं. इथे मी काच्या खाली अंडरलाईन केली आहे, इकडे निफाच्या खाली अंडरलाईन केली आहे. तर मग का आणि निफा, का निफ, का निफ, कानिफनाथ ऐकले असतील तुम्ही. नवनाथ जो संप्रदाय आहे, एकूण नवनाथ जे आहे त्यांच्यातले एक कानिफनाथ आहे. कानिफनाथांची मढी पण आहे I think नगर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. तर मग कानिफनाथ जरी लक्षात ठेवले तर कानिफनाथांमधलं का जो आहे तो कादवा नदीसाठी घ्यायचा, निफ निफ पुढे घ्यायचं कानिफनाथांच्या निफाडवरून, निफाड लक्षात ठेवायचं. ठीक आहे. एक कानिफनाथांची एक ट्रिक झाली. दुसरी एक ट्रिक हे बघा, मी दवा दवाच्या खाली अंडरलाईन केली आहे आणि पूर्ण निफाडच्या खाली पण अंडरलाईन केली आहे. ते कसं लक्षात ठेवायचं? दवा म्हणजे काय? औषध. दवा निफाडला भेटेल, औषध कुठे भेटेल तर निफाडला भेटेल, असं लक्षात ठेवलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण पाच नद्या बघितल्या आहेत. समजलं असेल तुम्हाला. धन्यवाद.